जम्मू आणि काश्मीरला गेलेले एकतीस पर्यटक आज अकोला जिल्ह्यात सुखरूप पोहोचले आहेत. हे एकतीस पर्यटक शुक्रवारी सुखरूप मुंबईत पोहोचले आणि ते शनिवारी अकोल्यात हुतात्मा चौक येथे भारतीय कम्युनिस्ट पक्ष आयटकच्या वतीने पोहोचल्यानंतर त्यांचं स्वागत केलं. दरम्यान खासगी ट्रॅव्हल्सने मुंबई येथून ते अकोल्याकडे दुपारी एक वाजता अकोल्यात दाखल झालेत. जम्मू आणि काश्मीरमधील पहलगामच्या बैसरण व्हॅलीमध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकांवर हल्ला केल्यानंतर जिल्ह्यातही अनेकांना काळजी लागली होती. जठारपेठ येथील एका टूर्स अँड ट्रॅव्हल्सने काश्मीर येथे यात्रा आयोजित केली होती. त्यानुसार अकोला, बुलढाणा व पुणे येथील एकतीस प्रवाशांना रेल्वेने घेऊन काश्मीर येथे पोहोचले होते. आता त्यांचा परतीचा प्रवास सुखकर होऊन ते अकोल्यात पोहोचलेत. दरम्यान हे पर्यटक श्रीनगरमधील डल लेकजवळ असलेल्या हॉटेलमध्ये मुक्कामी होते.
माझे खूप खूप आभार मानते मी फडणवीसांचे, मोदी साहेबांचे, सगळे आमदार खासदारांचे खूप आभार मानते की त्यांनी माझ्या दोन्ही मुली आणि माझ्या मिस्टरांना इथपर्यंत सुखरूप आणून दिले.
आणि आणि आसू जे आमचे दुःखाचे तेवढेच आहे, तेवढेच आनंदाचे आहे आणि असा प्रसंग कोणावर येऊ नये हेच आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
नाही, आता मोदींनी काहीतरी कारवाई केलीच पाहिजे, बिलकुल सगळ्यांची
आता याच्यावर याच्यावर
शासनाने काहीतरी याच्यावर केलेलं पाहिजे.
कारवाई केली पाहिजे आणि वस्तूंवर बहिष्कार टाकला पाहिजे,
कडक कडक कारवाई व्हावी शासनाची पाहिजे.
बहिष्कार.
त्यांच्या वस्तूवर बहिष्कार टाकला पाहिजे.
पाकिस्तान मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.